नमस्कार, माझ्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण करंजीचे सारण कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. तर चला पाहू. एक किलोच्या प्रमाणात मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हा बारीक रवा. आपल्याला रवा बारीकच घ्यायचा आहे, मोठा नाही. काजू आणि बदाम छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे वेलदोडे, पिठी साखर, मनुके आणि खसखस. तर सारण बनवण्यासाठी इतकं साहित्य लागतं जे आपल्याला घ्यायचं आहे. आता हे खिसलेलं खोबरं आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, म्हणजे खोबरं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं. सॉरी, मी भाजण्याचा व्हिडिओ टाकला नाही कारण गरमीमुळे मोबाईल येत होता. हा रवा देखील मंद आचेवर किंचित भाजून घेतलेला आहे. खस पण थोडी लालसर भाजून घ्यायची. वेलदोड्याची पूड घेतलेली आहे आणि हा सुकामेवा तो मी भाजलेला नाही कारण मला आवडत नाही. आता भाजलेल्या खोबऱ्यात रवा मिक्स करून घेऊ. खसखस, वेलदोडे पूड आणि सुकामेवा. हे पण टाकून घ्या. आता पिठी साखर टाकून आता हे एकत्रित केलेले पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स झाले की सारण तयार झालेच म्हणतात. हवं तर तुम्ही एक छोटा चमचा मीठ देखील घालू शकता. आणि हे आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे खूप सुंदर सारण तयार झालेलं आहे, एकदम कुरकुरीत आणि चवीला उत्कृष्ट, साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास नक्की.